हाय फ्रेंड, हे बघा आंबा किती छोटा आहे. अजून एक झाड आहे तिकडे, लई छोटं.
मोठा काय बाई आणि नीट खाया ते होत आहे.
बोलवेला.
Hi friend, welcome back to my channel. बघा आम्ही आज रानात आलेला हो. काळे भंगार झालेत, काळे काळे सगळीजण.
आता जेवणाची वेळ,
जेवणाची सुट्टी झाली आता. या जेवायला सर्वांनी.
कामाला आलाय.
कामाला आलोय. पिऊ बी आली आमची आज. पिऊ हाय कर.
हाय.
कसं वाटतंय मग कामाला आल्या पिऊ आज?
छान वाटते म्हणा रानात काम.
चांगलं वाटत नाही, पप्पापाशी जावं वाटते.
मला चांगलं वाटत नाही आता.
चांगलं वाटत नाही रानात, मग ऊन लागते ना.
आपण आंबा आणूया, ऊन लागतंय लय हो.
म्हणून लागते, म्हणून येणार येणार.
आपण आता एक सरप्राईज बघणार आहोत. बघा आंबा आंबा आणणार आहे आता. आंबा ह्यात काय नवलाची गोष्ट तुम्ही म्हणाल, पण लय छोटा आंबा आहे ती. आंबा भरपूर मोठा आहे पण झाड लय छोटं आहे, लय छोटं, लय छोटं. त्यात आता शिक लावलेत आंब्याची झाडं. ह्याला लय छोटं आहे. बॅक कॅमेरानं दाखवते. हाय फ्रेंड, हे बघा आंबा किती छोटा आहे. अजून एक झाड आहे तिकडे, लय छोटं लागलं हे आंब्याचं झाड. आंब्याच्या झाडाला आंबे लागलेत. तोडूया आपण. बघा किती छोटं झाड आहे ही, जमिनीलाच आहे का नाही अगदी. हाय फ्रेंड, हे बघा ऊन लय लागले आणि बघा झाड केवढंच आहे पण आंबा बघा. कीर्ती मान आणि मूर्ती काय म्हणते, छोटी मूर्ती छोटी कीर्ती महान काहीतरी अशी म्हण आहे ना, तसं आहे. आता तोडला मी आंबा. आंबा खाऊया आपण आता. अरे यातनं काय रस गळायला लागलाय, चिक चिक चिक. हे उचला ना दुःख होत आहे मग.
अगं माझ्या आधी जेवली तू, जेवायला लागली काय?
आ जेवायला लागली का?
हा, भूक लागली.
भूक लागली? अरे अरे
प्रश्न केला लागले.
अहो धुवून दे की, हात खरकट झालाय पण तुझा. आता मी धुते.
कसं कापायचं ग?
का पता गोड आहे का नाही काय माहिती. आ हा
वाढ हाय का नाही काय माहित, कुण्या देवाला ठाव
तू तर बघ की खाऊन, पिवळे खाऊन दाखव ग.
खाऊन बघते का बाई, गोड हाय.
अय्यो
खाऊन तरी बघ.
कसं आहे ग? आ गोड आहे, गोड आहे मग ती खाऊन बघ की.
हाय गोड गोड.
रेडिओ मग.
दाखव, मी खाते आता.
चलते ना.
हाय फ्रेंड, बाई काळी वाटरणी झाली असती. आंबा
असं कुठे दिवस आहे मराठी.
गोड आहे का आंबा? मस्त आहे. मस्त आहे आंबा, गोड लागलं. एवढ्याशा झाडाला एवढा मोठा आंबा लागलाय. अजून एका ठिकाणी लागलाय तिकडं.
तू नाही देत खाऊन आता मला काहीतरी म्हणते ना.
तुला काय म्हणतंय? त्याला आलं होतं, आम्ही खाल्लं.